Maharashtra G B S news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. बीडमध्ये मशिदीमध्ये स्फोट, ईद सणाला गालबोट. दिनांक एकोणतीस मार्च रोजी रात्री दोन ते अडीचच्या सुमारास बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील अर्धा मसाला गावातील मशिदीत स्फोट झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. रमजान महिन्यातील या स्फोटाने संपूर्ण परिसरात खळबळ उडालाय. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार एका माथेफिरूने हा स्फोट घडविल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. मात्र स्फोटामागील हेतू अद्याप अस्पष्ट आहे. या स्फोटात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु मशिदीच्या इमारतीला काही प्रमाणात नुकसान झाले. विशेषतः मशिदीतील फरशी फुटली असून स्फोटामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेत तपास सुरू केला. बीड पोलिसांनी घटनेची गंभीर दखल घेतली असून पहाटेपासून आरोपींचा शोध चालू आहे. आरोपींवर तलवाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा तपास पोलिसांकडून सुरू असून स्फोटकं कुठून आणली आणि आरोपीचा नेमका हेतू काय होता याबाबत अद्याप अधिकृत माहिती समोर आली नाही. बीडमध्ये वाढत्या गुन्हेगारी घटनांची मालिका. मागील काही दिवसांपासून बीड जिल्ह्यात विविध गुन्हेगारी घटनांनी चिंतेचे वातावरण निर्माण केले आहे. अलीकडेच केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अमानुष हत्या करण्यात आली होती. या घटनेनंतर जिल्ह्यात गुन्हेगारीचे प्रमाण वाढल्याचे दिसून येत आहे. याचा आढावा घेतला आहे गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
सब लोग जानते हैं कि कल रात, बड़े अफसोस के साथ ये कहना पड़ता है कि कल रात मस्जिद में कुछ समाज कंटक ने एक जिलेटिन का ब्लास्ट करके मस्जिद को जो है तो नुकसान पहुंचाकर हमारी, मेरी, आपकी, तमाम की, हर हिंदू मुस्लिम भाई की जो है तो भावनाओं को दुखाया। खुसूसन ईद के मौके पर आज गुड़ी पाड़वा है, कल रमज़ान की ईद है, आज हम चांद रात की आखिरी रोज़ा रखे हुए लोग हैं और ऐन शहर से कुछ वक्त पहले यह हादसा हुआ, हमारे अर्धा मसला गांव में ये हुआ. बहरहाल यह हादसा होने के बाद जैसी हमको इत्तला, आप, आपको हमको सबको इत्तलात मिली, जिसको जब भी मिली, सब अपने अपने तौर पे सब सबके सब पूरे ज़िले का रुख अर्ध मसला की जानिब हो गया. और हम जो है तो बीड से शफीक बहू, मैं, अशफाक नामदार जैसे आए, मुजीब भैया आए, उसी तरह माजल गाँव से साल भैया आए, बरकत पठान आए, नासिर खान साहब आए और आप तमाम लोग आए. क्यों? क्योंकि हमारी जो है तो हमारा हमारा ईमान, हमारी जो है तो अल्लाह के घर को इज्जत पहुंचाने की कोशिश किसी ने की है. लेकिन ये सब के बावजूद हम यहाँ पर रुख करने का मकसद ये था कि जो खातियों को जो है तो जिन्होंने भी ये घटना की है, जिन्होंने भी जो है तो ये हादसे को अंजाम दिया है, उनको जो है तो सजा मिलना चाहिए, उनको अरेस्ट होना चाहिए.